सुवर्णमय परंपरा.
फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरवर आत्महत्या प्रकरणातील आरोपी पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने पोलिसांसमोर हजर. रात्री स्वतःहून रिक्षानं येऊन फलटण शहर पोलीस ठाण्यात हजर. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी आयजी सुनील फुलारी यांच्याकडून सातारा पोलिसांची झाडाझडती. पोलिसांवर आरोप झाल्यानं आयजी संतप्त. महिला डॉक्टर राहत असलेल्या घराला कुलूप लावलं असल्यानं हॉटेलवर राहण्याची वेळ. आत्महत्या प्रकरणात नवी माहिती समोर. मुंबई महापालिकेत जागा वाटपासाठी भाजपचा 150 प्लसचा नारा, तर शिवसेना जागा वाटपाबाबत 50-50च्या फॉर्म्युलावर आग्रही. पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरणातील आरोपांनंतर मुरलीधर मोहोळ यांनी घेतली जैन मुनींची भेट. मोहोळ यांच्यासमोरच जैन बांधवांची घोषणाबाजी. रवींद्र धंगेकर जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणी आंदोलन करणार. 27 ऑक्टोबरपासून आंदोलन करणार असल्याची धंगेकरांची ट्विट करत माहिती. धंगेकरांना जो निरोप द्यायचा तो दिलाय, एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. महायुतीत मतभेद होता कामा नये, धंगेकरांना सुनावलं. मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड आणि ट्रान्स हार्बर मार्गावर ठाणे ते वाशी दरम्यान मेगा ब्लॉक. वेळापत्रक पाहूनच बाहेर पडण्याचं प्रशासनाचं आवाहन. आणि ज्येष्ठ अभिनेते सतीश शहा यांचं निधन. वयाच्या 74व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. सिनेसृष्टीवर शोककळा. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित बातम्या पाहूयात. सोशल मीडियाच्या माध्यमातून अल्पवयीन मुलींना आपल्या जाळ्यात ओढू पाहणाऱ्या नराधम मोहम्मद अमीनला भाजपच्या कार्यकर्त्यांनी चोप दिला. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला असून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. साताऱ्यातून आणखी एक धक्कादायक बातमी समोर येते. साताऱ्यातील कराड तालुक्यात नांदलापूर गावच्या हद्दीमध्ये पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून दोन दुचाकीवरून आलेल्या तिघांनी सिनेस्टाईल एकाचा पाठलाग करून कोयत्यानं सपासप वार केले. यामध्ये प्रवीण बोडरे यांचा मृत्यू झालाय. बुलढाण्यामध्ये पत्नीशी झालेल्या वादाचा नराधम बापानं जुळ्या मुलींवर त्याचा राग काढला. पत्नीवर आलेल्या रागातून त्यानं दोन मुलींचा जीव घेत त्यांचा मृतदेह जंगलात पुरला. संतापजनक घटना बुलढाण्यातील अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली आहे.
उल्हासनगरमध्ये 4 ते 5 जणांनी 2 तरुणांच्या डोक्यात सिमेंट ब्लॉक टाकून त्यांच्यावर तीक्ष्ण हत्यारानं हल्ला केलाय. कॅम्प नंबर 5च्या दूध नाका परिसरात रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी हिललाईन पोलिसांनी सोहम आणि एका आरोपीला अटक केली आहे. इतर 3 आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर भरधाव कारचा अपघात झाला. वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार डिव्हायडरवर धडकल्यानं अपघात झाला. सुदैवानं यात कुणीही जखमी झालं नाही. मुक्ताईनगर तालुक्यातील सालवडी परिसरात कंटेनरवरील नियंत्रण सुटल्यानं तब्बल 30 फूट खाली कोसळला. पुलाखाली चिखल असल्यानं चालक आणि क्लीनर सुदैवानं बचावले. हुपरी गावात नगरपरिषदेच्या निवडणुकीचे वारे जोमानं वाहत आहेत. अशातच दिवाळीच्या शुभेच्छांसाठी अनेक ठिकाणी उमेदवारांनी डिजिटल फ्लेक्स लावलेले आहेत. अशाच एका डिजिटल फ्लेक्सच्या खाली भानामतीचा प्रकार केल्याचं उघड झालंय. उरुळी कांचन परिसरात काही दिवसांपूर्वी घडलेल्या 20 वर्षीय तरुणीचा खून झाला होता. खुनाच्या प्रकरणातील आरोपीला अटक करण्यात आल्यानंतर पोलिसांनी आरोपीची गावातून धिंड काढली. या कारवाईमुळे गावात एकच खळबळ माजली असून नागरिकांनी पोलिसांचं जोरदार स्वागत केलं. वरळी बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पातील आणखी 1419 रहिवाशांचा लवकरच नव्या घरात गृहप्रवेश होणार आहे. या रहिवाशांना डिसेंबर अखेरपर्यंत नव्या घराचा ताबा देण्यासाठी म्हाडानं कंबर कसली आहे. त्या दृष्टीनं उर्वरित 6 विंगमधील अंतर्गत आणि फिनिशिंगची कामं वेगानं सुरू आहेत. पालघरच्या विक्रमगड आणि मोखाडा तालुक्यात पावसानं हजेरी लावली. सततच्या पावसानं भातशेतीचं नुकसान केलं असून शेतकऱ्यांच्या उरल्या सुरल्या आशेवर पाणी फिरवलंय. यामुळे शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडलाय. चोपडा शहरासह परिसरात पावसानं हजेरी लावल्यानं ऑक्टोबर हिटचा सामना करणाऱ्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. तर दुसरीकडे कोरडवाहू शेतकऱ्यांनी ज्वारी आणि हरभरा पेरणी केल्यानं त्यांनाही पावसाचा फायदा झालाय. कोल्हापूर ते कलबुर्गी या मार्गावरून विशेष रेल्वे धावणार आहे. याचा फायदा 2 राज्याच्या 4 जिल्ह्यातील शेकडो प्रवाशांना झालाय. शिवाय या विशेष गाडीमुळे महालक्ष्मीसह गाणगापूरला दर्शनासाठी भाविकांना सहज जाता येणार आहे. रेल्वे रूळ आणि सिग्नल दुरुस्तीच्या कामकाजासाठी आज मध्य आणि हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मेगा ब्लॉकमुळे काही लोकल फेऱ्या रद्द करण्यात आल्या असून काही लोकल 20 मिनिटं उशिरानं धावतील. माटुंगा ते मुलुंड आणि ठाणे ते वाशी नेरूळ दरम्यान ब्लॉक घेण्यात येणार आहे. तसंच पश्चिम रेल्वेवर वसई रोड ते भाईंदर स्थानकादरम्यान रात्रकालीन ब्लॉक घेण्यात येणार आहे. दिल्ली एनसीआरमध्ये वायू प्रदूषण सातत्यानं वाढत आहे. शनिवारी दिल्लीमध्ये आनंद विहारमध्ये AQI पातळी 412 नोंदवली गेलेली आहे, ज्यामुळे प्रदूषण पातळी गंभीर श्रेणीमध्ये आली आहे. अनेक भागात हवेची गुणवत्ता खराब आहे. भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर सर्वोच्च न्यायालयामध्ये पुन्हा सुनावणी होणार आहे. सुनावणीमध्ये राजधानी दिल्लीतील भटक्या कुत्र्यांचा मुद्दा केंद्रस्थानी असला तरी त्या प्रकरणात न्यायालय इतर राज्यांबाबतही महत्त्वपूर्ण भूमिका घेऊ शकते. त्यामुळे न्यायालयाच्या भूमिकेकडे देशभरातील प्राणीप्रेमींचं लक्ष लागलंय.
मोठी बातमी, पुण्यातील जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात रान उठवणारे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी पंतप्रधानांना पत्र लिहिलंय. जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द व्हावा आणि संपूर्ण प्रकरणाची कठोर चौकशी व्हावी यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्राद्वारे आपण विनंती करणार आहोत असं धंगेकर यांनी म्हटलंय. 27 ऑक्टोबर 2025 पासून हा व्यवहार रद्द होईपर्यंत आपण तमाम पुणेकरांसह जैन बोर्डिंग इथे बेमुदत धरणे आंदोलनाला बसतोय असं ट्विट धंगेकरांनी केलंय. मुरलीधर मोहोळ यांचा राज्यमंत्री पदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी देखील धंगेकर यांनी केली आहे. तर रवींद्र धंगेकर यांनी हे ट्विट केलेलं आहे. जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द व्हावा आणि प्रकरणाची कठोर चौकशी व्हावी यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्राद्वारे विनंती करत आहे. तसंच 27 ऑक्टोबरपासून हा व्यवहार रद्द होईपर्यंत धरणे आंदोलनाला बसतोय. जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द होण्याबरोबरच समाजातील मंदिरं, देवस्थानच्या जागा हडप करणाऱ्या टोळीवर कठोर कारवाई व्हावी असं ट्विट रवींद्र धंगेकर यांनी केलेलं आहे. या प्रकरणाची चौकशी होणं गरजेचं आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. चौकशी तेव्हा शक्य आहे जेव्हा मोहोळ राजीनामा देतील, कारण त्यांच्या केंद्रीय मंत्रिपदाच्या प्रभावाखालीच हा गैरव्यवहार घडला. मी आज मुरलीधर मोहोळ यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी करतोय. मुरलीधर मोहोळ यांचा राज्यमंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी रवींद्र धंगेकर यांनी केली आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणात सहभाग असल्याचा आरोप केला जातोय आणि शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर गेल्या काही दिवसांपासून या संदर्भात नवनवीन आरोप करतायत. दरम्यान हे प्रकरण चांगलंच तापल्यानंतर आता मुरलीधर मोहोळ यांनी जैन मुनींची भेट घेऊन जैन समाजाला अपेक्षित असेल तेच होईल अशी भूमिका घेतली आहे. दरम्यान मोहोळ यांनी जैन मुनींची भेट घेतल्यानंतर जैन समाज चांगलाच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मोहोळ यांच्यासमोरच जैन समाजानं जोरदार घोषणाबाजी केली, त्यामुळे मोहोळ यांना जैन समाजाच्या रोषाचा सामना करावा लागलाय. त्यानंतर मोहोळ यांनी काढता पाय घेतला.
1 तारखेला हा विषय संपलेला असेल, तुम्हाला हवं तसा निकाल मिळेल.
सेंटेंस रद्द होंगे, वो सेंटेंस बोलो बोलना मुझसे एक बार.
तुम्हाला भेटायला आलो बाबा परत. अरे मी तुम्हाला सांगितलं, आता परत तुम्हाला सांगितलं. एक मिनिट, एक मिनिट, सांगितलं ना.
एक मिनिट, एक मिनिट. आले बाबा. मी आज काय सांगितलं की 1 तारखेला हा विषय संपलेला असेल, तुम्हाला हवं तसाच निकाल मिळेल, एवढंच सांगितलं ना.
नाही, दुसरं एक ऐका, दुसरं एक मिनिट, एक मिनिट.
मग तोच विषय ना. घोषणा कुठून आल्या?
दुसरं एक मागणी आहे, ऐका साहेब, अण्णा, अण्णा,
कुठून घोषणा आल्या? अरे घोषणा कुठून आल्या? मी स्वतःहून आलोय. तुम्ही दादा झालं ना, आतमध्ये बोललोय मी.
दुसरी एक गोष्ट अण्णा, एक मिनिट, जे संबंधित अधिकारी आहेत, संबंधित
मी सांगितलं ताई, ताई सांगितलं ना.
सांगितलं नाही अजून.
संबंधित अधिकारी कारवाई व्हायला पाहिजे.
ऐका ना, 100%. ऐका ना, ऐका ना माझा 100% मी आज शब्द दिलाय, गुरुदेवजींच्या समोर दिलाय की हा विषय संपलेल. ऐका ना, कसा संपेल?
हा विषय नाही, सेल.
ऐका ना, ऐका ना, व्यवहार कुणी केलाय?
हा, तुम्हीच केलाय, तुम्हीच केलाय.
त्यांना मी नाही नाही, मी केलाय.
मग कोणी केलाय?
काय बोलताय, काय बोलताय? गुरुदेव आणि माझ्यात खूप चांगली सगळ्यांच्या समोर चर्चा झाली. समोर खूप लोक बसलेली होती, त्यातलं एकही माणूस उठलं नाही आणि ही सगळी चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली. आणि मी बाहेर निघालो, गाडीपाशी आल्यानंतर कोणी ते दोन लोक सोडलेलीच होती. ते कुठं ते दोन लोक, बाबा हे रद्द करा, रद्द करा. तर मला माहीत नाही, पण मला असं वाटतं तिथे राजकारण करण्याची ती जागाच नव्हती.
कोणी सोडली होती नेमकी विरोधकांनी? बर.
मला असं वाटतं त्यांना जे काय सांगायचे ते गुरुदेवच सांगतील, त्यांच्या समाजाचेच ते जे काही आचार्य आहेत किंवा त्यांच्या समाजाचे जे गुरु आहेत तेच त्यांना सांगतील. आता कोण होते ते ते माहिती घेतील, कारण मला माहिती आहे की त्यांनाही आवडलेलं नसेल. 2-3 लोकं होती सोडलेली, कुठून तर बाहेर ना आली, घोषणा देऊन गेली.